नमस्कार मंडळी, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी. नैवेद्याला सुंठवडा केला. सुंठवडा कसा केला त्याची रेसिपी सांगते. पॅनमध्ये नऊ दहा बदाम, काजू मंद आचेवर परतून घेतले. एका काचेच्या बाउलमध्ये काढले. त्यानंतर सुकी खारी कट करून ती परतली. हे सगळं पाच ते सात मिनटं आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर एक छोटा टेबलस्पून बडीशोप घेतली, ती परतली. त्यानंतर दोन छोटे टेबलस्पून धने घेतले, ते सुद्धा परतून घेतले आणि सगळं एक एक करून परतून झाल्यानंतर आपल्याला बाउलमध्ये एकत्र मिक्स करायचं आहे. त्यानंतर एक छोटा टेबलस्पून खसखस घेतली, तीसुद्धा परतून घेतली. त्यानंतर एक छोटा टेबलस्पून तीळ घेतले, ते सुद्धा परतून घेतले आणि हे सगळं आपल्याला मंद आचेवर परतायचं आहे. सगळ्यात शेवटी एक छोटी वाटी किसलेले खोबरं घेतले आणि ते सुद्धा मंद आचेवर छान परतून घेतले. खोबरं सोडून हे बाकीचं सगळं मिश्रण आहे ते एकत्र आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला खडीसाखर घालायची आहे. खडीसाखर घातल्यानंतर हे सगळं मिश्रण एकत्र करून मिक्सरमधनं फिरवून घेतले. मिक्सरमधनं फिरवून घेतल्यानंतर या मिश्रणामध्ये आधी परतलेले जे खोबरे आहे ते खोबरे टाकले आणि त्यानंतर एक चमचा सुंठ पावडर टाकली, अगदी छोटा चमचा टाकली आहे. त्यानंतर चवीनुसार वेलची पावडर टाकली आणि सगळ्यात शेवटी सात आठ मनुका घातल्या आणि वाटीत घेऊन कृष्णाला नैवेद्य दाखवला. हा सुंठवडा एक महिना टिकतो. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचा असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात करूनसुद्धा हा ठेवू शकता. खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.